STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
प्रभाग क्रमांक एक मधून सौ वर्षा दत्तात्रय तारळकर, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दोन मधून सौ सुवर्णा कुमार लोटके आणि प्रभाग क्रमांक सात मधून ओम राजेंद्र टकले या तिघांचे अर्ज भारतीय जनता पार्टीच्या वतीने दाखल केलेले आहेत.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन मधून अर्ज आम्ही आदरणीय सदाभाऊ, वैभवदादा, अशोक भाऊ आणि मी स्वतः आमच्या सगळ्या विचारांती आज अर्ज भरण्याचं चालू आमचं आम्ही आमच्या आमचे अर्ज भरण्याचं चालू केलेले आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सात या तीन ठिकाणून आज आता अर्ज दाखल केलेले आहेत. उर्वरित अर्ज आम्ही मी माझा स्वतःचा अर्ज म्हणजे माझा स्वतःचा आणि माझ्या पत्नीचा, नगराध्यक्ष पदासाठी माझ्या पत्नीचा आणि माझा अर्ज मी उद्या दाखल करणार आहे.
आज किती तुमचे तीन अर्ज?
आज प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक सात मधून आज आम्ही या ठिकाणी अर्ज भारतीय जनता पार्टीच्या वतीने दाखल केलेले आहेत.
भाजपचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे.
जागा वाटपाचा पूर्ण तिढा संपलेला आहे.
आपल्याला किती सीटा आहेत?
ते आता काय बोलणार नाही, उद्या माझ्या नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरताना सगळे असतील, त्यावेळी ते सगळे बोलतील.
सुरुवातीपासून तुमचं नाव चर्चेत होतं, तुमचा विलंब का लागलाय?
विलंब अशा राजकीय गोष्टीसाठी काय लागतो, शिटा वाटप खालचं वरचं होण्यासाठी थोडा विलंब लागतो, परंतु सगळे कधीही आमच्या दुरावा न होता सगळी चर्चा व्यवस्थित चालू होती. वेळ योग्य यायला लागते ती पद्धतीने वेळ झालेली झालेली आहे सगळं. आता कुठेही कुणाच्याही मनात काही कुठलीही शंका त्या ठिकाणी नाही. विटेकरांना मी सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टी एक संध आहे.
नगराध्यक्ष पदाची उमेदवार तुम्हालाच नाही का?
नगराध्यक्षाच्या पदाच्या उमेदवारीचा अर्ज मला सर्वानुमते काल दाखल करण्यासाठी सांगितलेलं आहे, म्हणजे माझ्या पत्नीला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.